अरे ओ पोरसो, अरे जोर काय चाल द्या म्हणतो जरासा, जोर काय चाल द्या ना बाय, वय ना पाहिजे आपल्या आज आटपा पटपट. अरे ओ अण्णा, अरे चालू छे ना रे भो भो. अरे ऊन देख ना, वरतून ऊन देख ना रे ओ दादा.
अरे कपाशी येचाले गहू मी वावरामा, अरे कपाशी येचाले गहू मी वावरामा, अन पड गऊ एक पोराना प्यारमा, पड गऊ एक पोराना प्यारामा.
अरे ओ पिंट्या, अरे तुले कुठे पोरी दिख ना आटे रे, हा? बाय ना.
रामभाऊ आप्पा, ओ रामभाऊ आप्पा, अरे पाणी बिणी लाय ना भो रे ओ भो. अरे ऊन देखा ना, ऊन देखा ना कितलं छे, पाणी बिणी तर लाय भो रे.
अरे उकाव रे तू उकाव रे. बाय ना चार बोंडे काढना का नाही काढना बाई ना. आता तर पाणी पिता तू हा, लगेच ताण लाग गय का तुले रे हो?
अरे ओ भो रामभाऊ आप्पा, अरे दाखलला लेकरे कापूस येई रायना म्हणता आटे ऊन मा, बाय ना मजूर भेट रायना आटे, बाय ना तुम्ही पाणी पाजत नाही दादा मजूरले हा.
बरोबर छे ना हो रामभाऊ आप्पा, बरोबर छे ना. पाणी बिणी तर पाजात दा, ऊन देखा ना कितलं छे ऊन. बाय ना ततका लागी राय ना, ततका पुरा हा, पुरा घाम येई रायना देखा बरं. बाय पाणी लाया लवकर तुम्ही पाणी द्या म्हणतो.
देखो देखो बाय, तुने लामन चालू होती बाय, पोरं लय बोलता कामं करतात आणि पोरं लाईले देख. कितला टाइम पाणी वय गए ना, आत्ते ना आत्ते पाणी पिरा, लगेच त्याला ताण लाग गई देख. बाय पोरं लाईले, पोरं लाईले, चांगला बाय लय रान तुम्ही हा. बाय पण तू काय ऐकत नाही भाऊ.
अहो तुम्ही गप बटाव, तुमले काय माहित छे? 4-4 तास लागी जाते पोरसनी हा. सकाळी ना चालू छे त्या, ऊन बी देखा ना मग कितलं छे. बायस ना तुमले अजून माहित नाही छे मग हा. बाया पाणी पिवाले 2-2 घंटा उठतच नाही. आई पोरांना कसं छे माहित छे का तुमले? आई लगेच पाणी पित, तासभर पाणी पितस हा. आणि सांगी रायना त्या आटे. चांगला छे त्या पोरं, चांगलं येस रायना. चल रे ओ पिंट्या पुंट्या हो, चल द्या.
हाय देखा, रामभाऊ आप्पा, हाय देखा. काय सांगता आणि मावशी हा. मावशी, तुना कधी पैसा नाही येत बरं का मी, तुना वावर मा हा. नाही तर रामभाऊ आप्पा रे एक माणूस नाही भेटा म्हणतो, एक माणूस, एक पोऱ्या नाही भेटा कापूस येसाठे रामभाऊ आप्पा रे. आणि मावशी, तुना कधी पैसा नाही येत आम्ही कापूस येसाठे, माहित छे का? चाला म्हणतो मग मावशी ना भाऊ चांगला छे, त्याना मध्ये येतच, माहित छे का?
अरे लय ना हो, लय ना रामभाऊ आप्पा, पाणी बिणी तर लाय रे भो, भो. अरे केव्हाच ना सांगाय गई म्हणे, हा? मावशी, अरे सांग ना भो, तू तर सांग रे भो. जा ना हो तुम्ही जा ना. काय गंमत देख रे ना तुम्ही पोरसनी. जा एक बादली बुचकायला या, जा.
बाय ना या सोन्या लय ताण लागस भाऊ. चार बोंड बी काढणार नाही त्यांनी. तवय ताण लाग गई त्याले, आत्ते पाणी बी नव्हता म्हणता आत्ते.
ओ राम बाप्पा, अरे आत्ते कवय पिंदा रे भो भो. अरे ते कोण तास लाई म्हणून म्हणतं पुरं. हा, कितला टाइम हो गया ते आणि चार बोंड काढणार नाही म्हणे. अरे लय आहे पाणी, लय आहे राम बाप्पा. जाय जाय, पाटका मा जाय ना.
ए कपाटी येता रे गहू मी वावरामा, आणि पडी गहू एक पोराना प्यारमा, एक पोराना प्यारमा, एक पोराना प्यारमा या.
अरे ओ बाट्टोय ना, अरे गाणं म्हणी म्हणी तू ना गया कोरडा होई गया होई. चल तू पाणी बिणी पी ले रे भाऊ. आणि ओ सोन्या, अरे तू चल रे भाऊ आधी त्यांना आधी. बस तुले जास्ती ताण लागी जायचे त्यांनापेक्षा. चल पाणी पिले आधी. बाई मन वावर राही गया तर राही गया, पाणी बिणी पिले, चला.
चला रे ओ पोरसो, चला रे, पाणी पिले रे आधी रे. मन वावर ना राही द्या ते, वावर वय तर वय नाही तर राही. पाणी बिणी पिल्या भो, जाऊ दे रे भो, ऊन पड राही ना, मन मन तिथलं पाणी पिल्या, चला.
चला रे, चला रे ओ भाऊ, अरे पाणी पी रे, बेकार ऊन छे, चला सोन्या भाऊ, चला, चला पाणी पिऊन घ्या ना, चला. पिंट्या, पाणी पी रे, चल, पाणी बिणी पिऊ, मग नंतर नटकू. हा, आता काय 2 वाजे आता, 2 वाजता आपला टाइम होईल रे. लगेच घर जातो बाबू आता, हा, पाणी बिणी पी रे, 10-15 मिनिटं बाकी छे, 10-15 मिनिटं मा एक एक तास लाई देऊ आणि घर निघ म्हणतो. हा, चला पाणी बिणी पिऊन देऊ आधी, चला.
हा, हा, चला, चला. सोन्या, अरे चल रे भाऊ, चल रे, पाणी पिऊन घे सोन्या रे.
अरे बाप रे, अरे ओ सोन्या भाऊ, अरे 2 वाजी गया आता बोरे, आता पाणी सांगी राहणार का तुम्ही, हा? आता पाणी प्यावान टाइम छे का हो? अरे 2 वाजी गया, घर जावान टाइम है का? हा, चला रे, चला घर चला. राम बाप्पा हो भाऊ, अरे जाय ना रे हो बाबा, पाणी प्यावाना टाइम नाही जाते, टाइम होय का आमना, जाय राहणार म्हणतं. अरे बाप रे, 2 वाजी गया ओ भो सोन्या भाऊ, अरे 2 वाजी गया ओ अण्णा, अण्णा, चल रे भो. राम बाप्पा, लागा रे भो पाणी बिणी तुमना ते, 2 वाजी गया. बाई पिंट्या कवाय सांगते रे, 2 वाजी गया ते. बाई आमना बा मोबाईल नाही छे ना. बाई चला, मावशी, जाय राहणार म्हणतं, 2 वाजी गया ते, हा.
वाजी ग्यात का 2 रे, वाजी ग्यात का? चला, चला, 2 वाजी ग्यात म्हणतं. मावशी, जाय राहणार म्हणतं, जाय राहणार, 2 वाजी ग्यात, हा. चाल ना ते. वय गई मनीवाली छुट्टी, हा. हा, टाइम होय ना का रे तुमना, वय ना अशी तर जाय भो, हा, टाइम होय ना अशी चालनी जा. काय तामीसन फायदा नाही छे तुमना, हा, चालनी जा भो, टाइम होय या वय तर. <laughs> मावशी, टाइम होई जाल छे, चला रे ओ पोरसोर, चला, टाइम होई जाल छे अपना, चला रे, छुट्टी होई गई अपनी, चला.
हा, चला, चला, चला. सोन्या भाऊ, सोन्या भाऊ, इकडनं जाऊ, इकडनं ये. अरे ओ पिंट्या, अरे काय कर ना रे तुझे, चल ना हो, चल ना रे पिंट्या रे. हा, ई लागनो म्हणते, ई लागनो रे.
देखा हो मंडळी, देखा. उभं तास थोडीसन चालनी ग्यात म्हणतो पोरं उभा तास.
तेवढं तास पण पुरा नाही करत पण तो पोरच नाही हा, बेकार कामाचे मजूर ना देखा.
अहो तुम्ही गप बटाव, तुमले काय माहित शे? चांगलं काम कर त्या पोरसनी हा. सकाळी ना चालूच शे म्हणता त्या, हाय तास होय ना ते तास. ऊन द्या का बरं कितलं मन मन तिथलं ऊन शे हा. बायान परता चांगलं काम करतात म्हणता पोरं मंडई. बायान परता पोरं चांगलं काम करतात हा. गच्ची काम करत नाही हा, काय नाही शे. चला मंडई, व्हिडिओ आवडणं वय ते लाईक करा आणि तेवढं आपला चॅनल सबस्क्राईब कर द्या म्हणता. जात आता आम्ही बी घर.
चला मग मंडई, व्हिडिओ आवडणं वय ते लाईक करा आणि तेवढं आपला चॅनलला सपोर्ट करत जा मंडई. जय खानदेश.